नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी साबुदाणा घेतला एक वाटी जाडवाला, तुम्हाला मी जळून दाखवते बघा. जाड साबुदाणा घेतला एक वाटी, याला मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते. बघा या प्रकारे मी धुवून घेतलेला आहे आणि पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता त्याच वाटीनं आपल्याला तितकंच पाणी टाकायचं याच्यामध्ये. हीच वाटी घेतली, याच वाटीनं मला याच्यामध्ये पाणी टाकायचं. बस भिजेपर्यंत, जास्त पाणी टाकायचं नाही आणि 5-6 घंटे आहे ना छान आपण ह्याला भिजत ठेवू. बिलकुल या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं. काल आपण साबुदाणा भिजत घालत ठेवला होता बघा, 8 ते 10 तास झालेला आहे. अशा प्रकारे भिजलेला आहे, बघू शकता छान भिजला. आता याला लागणारे काय काय लागतं साहित्य ते तुम्हाला मी दाखवते. कोथिंबीर, राजगिरा पीठ आहे एक वाटी. एक वाटी मी साबुदाणा घेतला तर एक वाटी मी राजगिरा पीठ घेत आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, 3 बटाटे उकडलेले आणि शेंगदाणा कूट आणि चिली फ्लेक्स. आपल्याला चटणी बनवायची आहे मित्रांनो. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओलं खोबरं, दही आणि शेंदी मीठ, तूप आहे लावायला, शेंदी मीठ, रसाचं मीठ, हे आहे आपल्याला लागणारं साहित्य. त्यात आहे मी साबुदाण्यामध्ये छान किसून घेते किसणीच्या साहाय्याने, बघू शकता या पद्धतीने छान मॅश करून घ्यायचं. मी माझ्या अंदाजानेच घेतलेले आहे बटाटे. छान किसून घ्यायचं जेणेकरून म्हणजे याचा भाग आहे ना राहिला नाही पाहिजे. या पद्धतीने जिरं टाकून घेते. तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची बारीक केलेली, चिली फ्लेक्स आणि राजगिरा पावडर किंवा पीठ.
शेंदी मीठ आणि कोथिंबीर. छान मिक्स करून घेते याला. पाणीचा अजिबात आपण वापर करायचा नाही याच्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. बघा या प्रकारे आहे ना छान मिक्स झालेला आहे. बिलकुल अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. जर जास्तच आपल्याला चिकट वाटलं तर हाताला थोडं तूप लावून घ्यायचं. चटणीसाठी लागणारं साहित्य सर्व सांगितलं मी ह्याच्या अगोदर. शेंगदाणा कूट, दही, ताजं दही आहे आणि शेंदे मीठ. आपली चटणी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी घाला, मी तर पाणी थोडं घातलेलं आहे. मित्रांनो गॅस चालू केला, गॅसवर ना मी पॅन ठेवलेला आहे. आता हा गरम होऊ देते थोडा. आता आपण बघा अशा पद्धतीने छान गोळा करून घ्यायचं. आणि मी बटर पेपरचा वापर करत आहे. याच्याऐवजी पॉलिथिन पण असते, ती पण वापरू शकता. याला पण मी तूप लावून घेते आणि छान आहे ना प्रेस करून घेते. अशा पद्धतीने छान प्रेस करायचं एकदम. आणि वरून पण थोडा पेपर मी वापरत आहे. नाही आपल्याला लाटा लागत नाही, काही करावं लागत. बस या प्रकारे आहे ना आपण छान करून घेऊ. बघू शकता खूप सोपा आहे आणि खायला पण खूप चवदार. बघू शकता असं प्रेस करायचं. बघा अशा प्रकारे छान तयार झालेलं आहे. आणि मेला थोडं आहे ना असं बाहेर निघलेला जे भाग आहे ना ते काढून टाकते. बघू शकता अशा प्रकारे. आता याला आपण मी भाजून घेते. पॅनला मी थोडं तूप लावून घेते, साजूक तूप, आणि छान खरपूस भाजून घेते.
बघू शकता, मीडियम गॅसवरच भाजायचं. थोडं बाजूने थोडं तूप सोडायचं. बघा खालच्या बाजूने आहे ना छान असा खरपूस झालेला आहे. तर मी आलटून पालटून घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही करून बघा, खूप छान आहे. तोच योग्य प्रमाण आहे मी सांगितल्याप्रमाणे. नक्कीच मी केलेली रेसिपी तुम्हाला पसंत येईल. बघा किती छान झालेलं आहे. दोन्हीकडून पण छान खरपूस भाजून घेतलेला मी आता काढून घेते. आणि दुसरा पण अशाच प्रकारे भाजून घेते मी. या प्रकारे. आणि साजूक तूप. तुम्ही कशा प्रकारे बनवतात उपवासाची रेसिपी नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. आणि मी केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते पण सांगा. बघा हे पण छान मी भाजून घेते. आणि पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. आणि 7 ते 8 तास आहे ना साबुदाणा आपण भिजत ठेवायचा. उपवासाला खूप छान रेसिपी. तेच ते खाऊन आपण बोर होऊन जातो, तर अशा पद्धतीने आपण करायची. मी आलटून घेतलेलं आहे, आलटून पालटून. आणि बाहेर पण म्हणजे दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचं आणि छान मीडियम फ्लेमवर आहे ना पण छान भाजून घ्यायचं. बघू शकता छान खरपूस भाजलेला आणि याच्यासोबत मी चटणी पण बनवलेली आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मी सांगितल्याप्रमाणे नक्की करून बघा. मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे बघा, चटपटा स्वाद येण्यासाठी मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे. नक्की एकदा ट्राय करा. स्वस्त खा आणि मस्त राहा. स्वतःची काळजी घ्या. Thank you.